नमस्कार, Story.comच्या या नव्या व्हिडिओत तुमचं स्वागत. आमदार सुरेश धस माझ्यासोबत आता आहेत. काल सभागृहात त्यांनी बीडच्या प्रकरणावरती त्यांचं भाषण केलं, त्या भाषणाची खूप चर्चा आहे. काही पण या भाषणात त्यांनी काही मुद्दे आणि काही आरोपसुद्धा केलेत खळबळजनक, त्याच्यावरती मी आता त्यांच्याशी बोलणार आहे, कारण आज मुख्यमंत्र्यांचं निवेदनसुद्धा त्या प्रकरणावरती सभागृहात होणार आहे. तुम्ही जे काही आरोप केलेत काल, त्याच्यात बंदुकीच्या लायसन्सचा एक आरोप आहे किंवा तो तुम्ही तर सगळा घटनाक्रम सांगितला, या प्रकरणात आता लेटेस्ट अपडेट काय आहेत?
नाही, मी आता कलेक्टरांना, आमचे जिल्हाधिकारी हे मसुरीला ट्रेनिंगला गेलेले आहे, सध्या चार्ज कलेक्टर आहे, परंतु मसुरीला जे गेले त्यांनाही मी फोनवरती बोललो आहे की हे जे लायसन्स एवढे मोठे दिलेत, 1200-1300 लायसन, 1300 बंदूकधारी लायसन देण्याची बीड जिल्ह्यामध्ये आवश्यकता आहे का? मी स्वतः 5व्या टर्मचा आमदार आहे, मी अजून अर्जसुद्धा केलेला नाही. पोलीस ते काय पिस्तोल बिस्तोल याला हे कोणाला गरजा पडतायत आणि कोणत्या SPनी त्याचं हे केलं, शिफारस कोणाची होती, त्याच्यानंतर SP कार्यालयातल्या कोणत्या लोकांनी काही चिरीमिरी घेतली का, SPनी कसं काय ह्या लोकांच्या शिफारशी केल्या, तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी बेमालूमपणे डोळे झाकून असे लायसन कसे काय दिले आणि हे लायसन्स आवश्यकता नसेल तर ते तातडीने रद्द करावेत, अन्यथा SITच्या कक्षेमध्ये, चौकशीच्या कक्षेमध्ये पण म्हणजे पिस्तोल हा सुद्धा मुद्दा मी घ्यायला लावेल असं मला या ठिकाणी म्हणायचं.
पण याची शिफारस कोणीतरी करत असेल, या शिफारसीची
ज्यांनी शिफारशी केले, ज्यांचे पत्र असतील अमुक अमुक यांना आपण देतो ना. एखाद्याला जर त्याच्या वडिलांचा खून झाला असेल, एकदम रेअर केसमध्ये आपण, मी तर काय बहुतेक बाबा कधी कोणाच्या शिफारशी भानगडी करत नाही, याला पिस्तूल द्या त्याला अमकं द्या असलं काही उद्योग करत नाही, परंतु कोणाच्या शिफारशी आहेत आणि कोणाच्या म्हणण्यावरती एवढ्या मोठ्या प्रमाणावरती बंदुकीचे, बंदूक नाही पिस्तूल बंदुकीचे देऊ द्या, एखादी लांब वस्ती असेल, भीती असेल तर एखाद्या गरीब माणसाला आपण, सामान्य माणसाला, कारण 12 बोरची बंदूक घेणंसुद्धा त्याची ऐपत नसते, परंतु कुटुंबामध्ये कोणाचा खून झालेला आहे आणि जे आरोपी 307च्या नंतर बाहेर फिरतात, कधी कधी कोर्ट त्यांना सांगतं की त्या तालुक्यात जाऊ नये, पण तरीसुद्धा त्यांच्या मनाला भीती वाटते, तर अशा माणसाला बंदुकीचं लायसन द्यावं लागतं. पण पिस्तूलचे लायसन एवढ्या मोठ्या प्रमाणात देण्याचं कारणच काय बीड जिल्ह्यामध्ये? तुम्ही जरा, आणि माझं मत आहे या निमित्तानं महाराष्ट्रातल्या कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये असे पिस्तूलचे लायसन किती दिलेले आहेत याचं सुद्धा व्हेरिफिकेशन पुन्हा एकदा सरकारने करावं आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तशा प्रकारचे आदेश द्यावेत असं मी पत्र त्यांना देणार.
तुम्ही काल कोणाचंही नाव घेतलं नाही तुमच्या भाषणामध्ये, पण तुमचा रोख कोणाकडे, पालकमंत्र्यांकडे रोख आहे का तुमचा?
नाही, मी अजून पालकमंत्र्यांचं नाव घेतलेलं नाही.
म्हणजे तत्कालीन पालकमंत्री, आत्ताचे अजून पालकमंत्री ठरायचे, परंतु जे हे आहे, काय म्हणतो आपण त्यांना, दुसरे कोणी आत्तापर्यंत नावं घेतलेत, विष्णू चाटेसह सुदर्शन घुले, प्रतीक घुले, एक केदार नावाचा मुलगा आहे, हे सगळ्यांची नावं मी घेतलेले आहेत. त्याच्या पुढचं नाव मी घेतलेलंच नाही. मी फक्त म्हणतोय की विष्णू चाटे अँड हे गँग्स ऑफ सफेपूर यांचा म्होरक्या कोण आहे, यांचा आका कोण आहे, आणि आका जो कोणी असेल त्या आकावरती कारवाई व्हावी, जर ते आका याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतील तर संतोषच्या केसमध्ये. हा त्यांच्यावरती म्हणजे इतर कोणते गुन्हे असतील त्याच्याबद्दल मला काही म्हणायचं नाही, परंतु ही जी केस आहे ही अतिशय भयावह, ज्याला हार्ट आहे ना, मन आहे, मन असलेल्या कोणत्याच माणसाला ही पटणारी घटना झालेली नाही.
तुम्ही ज्यांचं नाव घेताय ते राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहेत. तुम्ही अजितदादांना सुद्धा भेटलात, त्या भेटीत काय चर्चा झाली, त्याचा काय विषय होता?
नाही, माझं मत असं आहे, अजितदादांना मी फार दिवसापासून ओळखतो. 1999 पासून अजितदादांची माझी ओळख आहे, 1995 पासूनची आहे अजितदादांची माझी ओळख आहे. मी अजितदादांना बऱ्याचशा वेळा पाहिलेलं आहे. साधारणतः त्यांचा हे असा असतो की ते शक्यतो पोलिसांनाही कधी फोन लावत नाहीत कसल्या भानगडीमध्ये, आणि त्यांचा म्हणजे बऱ्यापैकी नीटनेटकापणा याच्यात असतो की आपण ह्याला पदाधिकारी करतोय तर हा क्वालिटीचा आहे का, याच्यावर काही गुन्हे दाखल आहेत, जर गुन्हे दाखल असतील तर अजितदादा शक्यतो त्यांना पदाधिकारी म्हणून नेमत.
शेवटचा प्रश्न विचारायचा आहे, अजितदादांना तुम्ही जेव्हा भेटलात, त्यांना जिल्ह्याच्या घटनेची माहिती तर आहेच, तुम्ही कोणत्या विषयावर बोललात, त्यांनी याच्यावर काय माहिती दिली?
नाही, अजितदादांना जे भेटलो मी ते 2023चा पीक विमा आमच्या जिल्ह्याला मिळालेला नाही आणि 7,000 हेक्टर असं जे क्षेत्र सापडलं आहे की त्याच्यावरती क्षेत्र दुसऱ्याचं आहे आणि पीक विमा तिसऱ्यांनीच भरला आहे, म्हणजे ओरिजिनल शेतकरी तसाच बॉम्बा मारीत बसला आहे. आणि आमच्या जिल्ह्याला कृषी मंत्रिपद असताना आमच्या लोकांना जर विमा मिळत नसेल तर मग कृषी मंत्रिपदाचा फायदा काय?
तर हे होते सुरेश धस. बीडच्या प्रकरणावरती निवेदन झाल्यानंतर त्यांनी त्यांची प्रतिक्रिया दिली आहे. व्हिडिओ आवडला असेल शेअर करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.